हाय इकडं या मग.
काय?
कशाला बोलवलंय?
आईने बोलावलं या.
ती मेली तरी बोलवीन का?
मेलं गड्या आता तर. का म्हण?
जायचंय.
हा.
आपल्याला जायचंय, जायचंय.
जायचं.
आता यायचं का नाही?
आता घेतलं आपल्याला तर जायचं.
मग कशाला बोलावली?
काय घेतल्यावर कशाला जायचं? मला राखण ठेवतो, सारं घर घेऊन जातो.
घेता तुम्ही राखण राखण बी थांबत नाही तर येतच
कशा कवा ठेवलं होतं?
<laughs> साक्षी काय म्हणती या?
नाही इकडं.
कुठं आलं नीट होय का?
साक्षी काय म्हणती या?
साक्षी काय म्हणायची?
येत तरी का तुम्ही इथं?
तुम्ही तर राखान बी थांबत नाही.
थांबत बी नाही तर बरं टिपका थांबत नाही तर लगेच जाता तुम्ही. अहो थांबतच नाही दिंडीत गेले बाबा ती एकदा बी घरी नाही थांबली. आला तरी का तुम्ही?
होय.
आलं.
आजी आजी
अहो आजी बाजारला जायची.
आम्ही दिंडीत गेल्यावर घरी आलता का? हो.
अहो.
तरी आणायचं.
दिंडीत आम्ही गेल्यावर साक्षी म्हणती एकदा बी घरी नव्हता आला.
साक्षी तर चाबरी.
आले का?
हा नाही तर काय तर चाबरी तुम्ही.
हा.
साक्षी साक्षी केल्यावर मग ती काय?
हा.
तुम्हाला ऐका येत नाही म्हणून मोठ्याने बोलली.
मला असले साक्षीच.
हा बघा की मग काय म्हणले आणणार नाही काय.
अगं, दोन लिखित गळा आता काय ग?
हा.
तिथं दोन नाती आता टेन्शन नाही.
बाबाला बोलावतो साक्षी एक बार बोलते. साक्षी काय साधे होय?
हा.
काय म्हणती आई बघा की.
ते बोलायची होय बाय सगळं.
ते मुद्दाम बोलायला लावतो, व्हिडिओ चालू.
आमच्या आईला अख्ख्या भिगवणमध्ये ओळखतात.
पदूर आलाय आता शिक.
अयो.
तिथं व्हिडिओ काढतोय.
Rama मी जाऊ का कुठे?
आल्या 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 आल्या.
त्यासाठी बोलावलं का तो याला?
आता आपण झोपलो. व्हिडिओ चालू.
सकाळ लवकर जायचंय.
जा म्हणा झोप.
कवाशी?
3:30 वाजता.
3:30 वाजता.
आंघोळ कर नका, नाही तर बसा पहाटेच आंघोळ कर.
इतक्या लवकर 3:30ला?
लांब आहे जायला.
बापरे.
मग काय 8 वाजता जाता का तिथं?
8 वाजता जायचं का? जाता का तिथं मग सावडायला?
जाऊन बसाय 7ला तिथं जायचं.
लवकर जायचं असतं.
तुम्हाला चहा पाणी तर 4 वाजते नी.
काय उठलं की चालायचं काय काय.
चला, रामकृष्ण हरी जे हरी. काय झाले दोस्तांनो, जवळजवळ आता कालचा दिवस गेला, व्हिडिओ काय टाकला नाही. काल सकाळी गेलो आळंदीला, आळंदीला गेलो आणि आळंदीला गेल्यावर खुशालला सोडावलं आणि अख्खा दिवस त्याला मला वाटतं आम्ही इथनं 4 वाजता हललो आणि 4 वाजता हल्ल्यावर तिथं गेलो आम्ही 8 वाजता. 8 वाजता गेलो, खुशालला सोडावलं. खुशालला सोडावल्यावर तिथनं मग आमचे साडू, थोरले साडू, मला किती इथं 3 साडू, मी धरून आम्ही चौघं साडू साडू. तर पहिले थोरले साडू आमचे कर्जतपाशी लोणीला, पुलवर लोणीला. तर पहिले साडू आहेत आमचे. आता सांगायचा मुद्दा म्हणजे कारण असं आहे की साडू आमचे झाले एक्सपायर. तर ते होते नोबल हॉस्पिटलला आणि आम्ही वारीत असल्यामुळं त्यांना ॲडमिट केलेलं जवळजवळ 7-8 दिवस झालं होतं, पण आम्हाला काही सांगितलं नाही आणि माहिती पण नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर विषय असा झाला, काल आम्ही गेलो तिथं 12 वाजता, 11 वाजता गेलो नोबलला. तिथं बघितलं, त्यांची तब्येत लई डाऊन होती. मग काल तिथं दवाखान्यातच त्यांचं झालं नियोजन. आणि तिथून मग त्यांना रात्री मग डिस्चार्ज दिला. रात्री मग मला वाटतं 5ला डिस्चार्ज दिला. आम्ही 5:30ला तिथून हललो. मग लोणीला यायला रात्री 11 वाजल्या. मग 11:30 वाजता माती झाली. लय अवघड बेकार परिस्थिती झाली. थोरले साडू ते होते, 2 नंबरचे मी आणि 3 नंबरचे फलटणचे इथं आणि 4 नंबरचे पुण्याचे आणि 4 चौघजण साडू साडू. मग आता सकाळ उद्या सावडायचा कार्यक्रम आहे. आणि रात्री बी काल बी दिवसभर काय व्हिडिओ काढला नाही, लाईव्ह नाही, काय नाही. आणि आत्ता पण आजचा पण व्हिडिओ नाही. आणि उद्या सावडायचा कार्यक्रम आहे. आता उद्याच्याला जायची सावडायला. आणि काय नाही, हेच सांगायचं होतं म्हणून आता व्हिडिओ. आता बायडी तिकडंच आहे आणि हाय आमचा अण्णा, आई, बहीण आली उद्या जायला, पोरी, आमचं चाललंय नियोजन. तर चला असू द्या. हे काय आता थोडा वेळ म्हणलं एक थोडासा व्हिडिओ काढावा आणि सांगावं. तर चला असू द्या.